Sandhya Live, आवाज maharashtraचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Parbhani जिल्ह्यात दहा डिसेंबर रोजी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आल्याची घटना घडली होती. त्या घटनेनंतर परभणीत हिंसाचार झाल्याची घटना घडली होती. या घटनेचे संपूर्ण राज्यात पडसाद उमटले होते. हिंसाचाराच्या प्रकरणात पोलिसांनी काही जणांना अटक केली होती. यामध्ये पोलिसांच्या कोठडीत असताना Somnath Suryavanshi या तरुणाचा मृत्यू झाला होता. सोमनाथ सूर्यवंशीचा कोठडीत मृत्यू झाल्याप्रकरणी विरोधकांनी गंभीर आरोप केले होते. तसेच सोमनाथ सूर्यवंशीला कोठडीत मारहाण झाल्याचा आरोप करत मारहाणीमुळेच हा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप विरोधकांनी केला होता. या संपूर्ण प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू संदर्भात विधानसभेत स्पष्टीकरण दिलं होतं. दरम्यान आज काँग्रेसचे नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. या भेटीनंतर Rahul Gandhi यांनी माध्यमांशी संवाद साधत या घटनेप्रकरणी गंभीर आरोप केले. पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली असा गंभीर आरोप राहुल गांधींनी केलाय. तसेच Somnath Suryavanshi दलित असल्याने त्याची हत्या करण्यात आली असा खळबळजनक आरोप राहुल गांधींनी केलाय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.